नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. पितृपक्ष हा 15 दिवस सुरू असतो. तर आज 7 सप्टेंबरपासून ते 21 सप्टेंबरपर्यंत म्हणजेच भाद्रपद पौर्णिमेपासून ते सर्व पितृ अमावस्येपर्यंत 15 दिवसांचा कालावधी हा पितृपक्षाचा असतो. तर पितृपक्षामध्ये दानाला स्नानाला विशेष असं महत्त्व आहे. अनेक जण त्यांच्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अनेक उपाय करत असतात, त्यांच्या नावाने अनेक गोष्टी दान करत असतात. तर आपल्याला पितृपक्षामध्ये अशा ज्या 5 वस्तू आहेत त्या चुकून देखील दान करायच्या नाहीत, नाहीतर तुमच्यावर पितृदोष लागेल, पितृ नाराज होतील, तुम्ही कंगाल व्हाल, तुमच्यावर आर्थिक अडचणी येतील, संकटे येतील. तर अशा कोणत्या 5 वस्तू आहेत या आपल्याला पितृपक्षामध्ये अजिबातसुद्धा कुणाला द्यायच्या नाही किंवा दान देखील करायच्या नाही. याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा तिथीपासून पितृपक्षाला सुरुवात होत असते, तर ही समाप्ती सर्व पितृ अमावस्येला होत असते. आजपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. पितृपक्षाच्या या काळामध्ये दानधर्माला विशेष महत्त्व असते. पितरांना दान आणि त्यांचे श्राद्धविधी केल्याने मोक्षप्राप्ती होते. पितरांच्या नावाने आपण जे दान करतो तर ते आपल्याला जो माणूस करतो तर त्याला त्याच्या घरादाराला 100 पटीने लाभ देत असते. परंतु पितृपक्षात कोणत्या गोष्टीचे दान करू नये याची काळजी आपल्याला घ्यायला हवी. तर त्या अशा कोणत्या 5 वस्तू आहेत त्या आपण जाणून घेऊया. तर पितृपक्षाच्या काळात दानधर्माला विशेष महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये आपल्याला चप्पल, शूज आणि कपडे अजिबातसुद्धा दान करायचे नाहीत. पितृपक्षाच्या काळात बहुतेक कपडे लोक दान करत असतात. तुम्हाला कपडे दान करायचे असेल तर ते नवीन असायला हवे. जुने कपडे आहेत, जे फाटलेले तुटलेले असे कपडे आहेत तर ते आपल्याला दान करायचे नाहीत. असे कपडे खरेदी करा की जे लगेच दान करता येतील. चुकूनही चप्पल, शूज दान करायची नाही. असे केल्याने कुंडलीतील राहूवर परिणाम होऊन राहू दोषाचा त्रास आपल्याला होऊ शकतो. त्यानंतर भांडी आपल्याला दान करायची नाहीत. पितृपक्षामध्ये चुकूनही लोखंडाची भांडी दान करू नका. या काळात स्टील किंवा चांदीची भांडी दान करणे शुभ मानले जाते. लोखंडाचे दान केल्याने पितर नाराज होतात असे शास्त्रात सांगण्यात आले आहे. त्यामुळे पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो. तर पितृपक्षामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला झाडूचं किंवा जे केरसुणी असते त्याचं दान करायचं नाही. पितृपक्षाच्या काळात झाडूचे दान करू नका. झाडू हे लक्ष्मी देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे कधीही झाडू दान करायचा नसतो. यामुळे आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. तसेच या दिवसात नवीन झाडू देखील आपल्याला खरेदी करायचा नसतो. त्याचबरोबर आपल्याला जे तेल असते तर ते तेल देखील दान करणे टाळायचं आहे. पितृपक्षात चुकूनही तेल दान करायचं नाही. असे केल्याने पूर्वज नाराज होतात. तिळाचे तेल या काळामध्ये आपण दान करू शकतो. उरलेले अन्नपदार्थ श्राद्ध काळात चुकूनही उरलेले किंवा पितरांना अर्पण केलेले अन्न आपल्याला दान करायचं नाही. तसेच श्राद्ध तिथीच्या वेळी ताजे अन्नपदार्थ आपल्याला तयार करायचे आहेत. शिळे अन्नपदार्थ आपल्याला आपल्या पितरांना नैवेद्य म्हणून दाखवायचे नाहीत, अर्पण करायचे नाहीत. त्यामुळे आपल्यावर आपले पितृपक्ष पितृ जे आहेत तर ते नाराज होत असतात. पितृपक्षात अन्नदान करण्याला अधिक महत्त्व आहे. तुम्हाला जर का दान करायचं असेल तर तुम्ही गहू तांदूळ दान करू शकता. दान करताना आपल्याला जो संकल्प आहे तर तो करायचा आहे. पितृपक्षामध्ये फक्त आपल्याला नवीन कपडे दान करायचे आहेत, जुने कपडे दान करायचे नाही. त्याचबरोबर काही लोक सोनं देखील दान करतात. सोनं दान करण्याला देखील अधिक महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार या काळामध्ये या 15 दिवसामध्ये तुम्ही दान करू शकता. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम असाल तर गरजू लोकांना जमीन किंवा संपत्ती देखील दान करू शकता. हे दान केल्याने तुम्हाला अनेक पटीने पुण्य लाभते. त्याचबरोबर गाईचे जे शुद्ध देशी तूप आहे तर ते दान करणे देखील या काळामध्ये शुभ मानले जाते. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, समृद्धी नांदत असते. तर अशा प्रकारे आपल्याला पितृपक्षाच्या या काळामध्ये आपल्याला ह्या ज्या काही 5 वस्तू आहेत त्या अजिबातसुद्धा दान करायच्या नाहीत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.